नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. ओम साईराम. तर चला, धनु आणि सिंह या राशींना शनीची पनौती चालू झाली आहे. पनौती म्हणजे काय चालू झालं आहे हे नेमकं कुणाला कळत नाहीये, तर ते सांगते तुम्हाला मी व्यवस्थित शब्दामध्ये. आठ वर्षानंतर सिंह राशीला ही पनौती आलेली आहे. तर या पनौतीमध्ये धनुला पण पनौती आली आणि सिंहला पण पनौती आलेली आहे. तर यामध्ये काय करू नये किंवा काय होणार आहे तुम्हाला, तर एकोणतीस मार्चपासनं अडीचकी किंवा पनौती किंवा ढय्या या तिन्ही शब्द ह्याला वापरले जातात. तर आता तुमच्या राशीला अडीच वर्षाची साडेसाती आहे. धनु आणि सिंह या दोन्ही राशीला पनौती चालू आहे. काय होणार आहे या साडेसातीमध्ये, काय होणार आहे, काय कर्म केली आहेत हे पहिलं स्वतःला विचारा. जी कर्म केली आहेत त्याची फळं व्यवस्थितपणे शनी महाराज आपल्याला देणार आहेत. चांगली कर्म केली त्याची चांगलीच मिळणार आहेत, वाईट कर्म केली तर त्याची वाईटच मिळणार आहेत, कारण तेच सगळं करणारे आहेत. तर आपण काय वाईट केलं हे आठवा. धनु आणि सिंह रास आठवा, आपल्याकडनं काय चुका झाल्या त्या चुकांची माफी मागा, त्या चुका सुधरायला शिका, तर तुम्हाला शनीच्या साडेसातीमधले दिवस अत्यंत चांगले जातील, नाहीतर हे अडीच वर्ष कठीण जातील. त्याचप्रमाणे पैशाच्या बाबतीत नाही बोलू शकत, पैशाला पैसा लागेल, तुमचा पैसा कमवू शकाल, व्यवस्थित नेहमीसारखं सगळं चालू राहील, ना श्रीमंत होणारे ना गरीब होणारे, त्यामुळे पैशाला कुठं धोका नाहीये तुमच्या, जर चांगलं वागत राहिलात तर. परंतु पार्टनरशिप नको, पार्टनरशिप धंद्यामध्ये कुठेही असेल तर तिथं तुम्हाला धोका मिळू शकतो, डिवोर्स होऊ शकतात. धनुराशीचे आणि सिंह राशीचे डिवोर्स जास्तीत जास्त प्रमाणात होणार आहेत. मेष राशीला सुद्धा यावर्षी डिवोर्सचं प्रमाण हे जास्तच राहणार आहे. तर नेते लोक वगैरे जे असतील तर त्या लोकांना सुद्धा हे वर्ष आहे चांगलं, पण कुठंतरी पकडलं जायची शक्यता आहे. जर तुम्ही कुठनं तरी पैसे वगैरे घेत असाल तर त्या गोष्टीसाठी सावध राहा. जि जिथं लाचखोरीपणा होणार तिथं शनी महाराज उभे राहणार आणि तुम्हाला पकडून देणार. कुणी असो, म्हणजे तुम्ही असो, मी असो, कुणी असो, तर पकडून देणार. हे सिंह आणि धनुराशीचं भविष्य आहे. त्याचबरोबर अडीच वर्ष आजारपणा तुमची पाठ सोडणार नाही. का काय काय होणार आहे? लहान मेंदू, डोकं, डोळे, पाठीचे मणके, गुडघे, टाचा, हाडं या सगळ्या संदर्भातले आजार तुम्हाला या साडेसातीमध्ये होऊ शकतात. त्याचबरोबर पोटाचा आजार सुद्धा होऊ शकतो.
घाबरायचं कारण नाहीये, उपाय त्याला पुढं आहे. पण एक सलग अशी सिरीज लागणार आपल्याला धनुराशीला आणि सिंह राशीला एक सिरीज लागणार. आज सर्दी झाली, उद्या खोकला झाला, परवा दिवशी ताप आला, पाठ दुखायला लागली, दवाखान्यात गेलं तर वेगळंच काहीतरी निघालं, त्यातनं ऑपरेशन, इथपर्यंत तयारी ठेवा मनाची की हे सगळं होऊ शकतं साडेसातीमध्ये. आता होऊ नाही म्हणून काय करायचंय, सगळ्यात पहिलं काय करायचंय आधीच मी विचारलं की आपण कर्म काय केली ती आठवायची. त्यातनं जर आपण चुकीची कर्म केली असतील तर शनी महाराजांना जसं सांगितलंय तसं शनिवारी जाऊन मागं हात घेऊन पूर्ण नतमस्तक होऊन त्यांना सांगा की माझ्याकडनं या चुका झाल्या, तुम्हाला तुम्ही शिक्षा द्या, पण त्या शिक्षांमध्ये थोडासा तरी माझाही विचार करा, मी यापुढे वाईट वागणार नाही. या क्षमायाचना तुम्ही पहिली गोष्ट शनी महाराजांना करू शकता. दुसरी गोष्ट, घरातील लोकांना, सिंह आणि धनुरास, घरातील लोकांना बोलताना, आपल्यापेक्षा मोठ्या लोकांना बोलताना अतिशय विचार करा, नाहीतर इथं आणखीन शनी तुमचे खराब होणार आणि मग तुम्हाला पैशाची चणचण भासायला लागणार. कारण शनीला हे पसंत नाहीये की घरातले आई वडील, जी कोणी मोठी माणसं असतील आपल्या परिवारातली, त्यांना जर तुम्ही उलटपालट बोलत राहिला, त्यांची जर तुम्ही केअर केली नाही तर शनी महाराज तुमच्यावर आणखीन चिडणार. कारण शनी महाराज स्वतः आपल्या आईवर किंवा भद्रा त्यांच्या बहिणीवर स्वतः खूप प्रेम करत होते. त्याच्यामुळं या नात्यांना जे सांभाळतं त्या नात्यांना शनी महाराज व्यवस्थित ठेवतात, काही काळजी करायची कारण नसते. हनुमान चालीसा सोडायची नाही कोणत्याही परिस्थितीत. ज्यांना उपास झेपत असेल त्यांनी अडीच वर्ष शनिवार करायला सुरुवात करा. अगदी मंगळवार केला तरीही चालेल. मारुतीरायाला जिथं आणि शनीला जिथं स्त्रिया जात असतील तिथं जावा, जिथं जात नसतील तिथं जाऊ नका. काहीही असं मारुतीराया शेवटी अ काही असं म्हणत नाहीत किंवा शनी महाराज सुद्धा असं काही म्हणत नाहीत की स्त्रीला आलं पाहिजे गेलं पाहिजे, हे कुठं लिखित नाहीये. जी पद्धती असतील आपल्या गावामध्ये आपल्या शहरामध्ये त्याप्रमाणे वागा, ते कुठंतरी साडेसातीमध्ये बदलायला जाऊ नका. जिथं जातात तिथं जावा, जिथं जात नाही तिथं जाऊ नका. दर शनिवारी अ मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल हे शनी महाराजांना द्यायला विसरू नका, दान करायला विसरू नका. शनी महाराजांच्या देवळात गेल्यावर तिथं सगळं मिळतं. आता जर एखाद्या ठिकाणी तुम्ही महिला तिथं जाऊ शकत नाहीये तर जे कुणी घरातले पुरुष असतील त्यांनी तिथं घेतलेलं सामान त्याला फक्त हात लावा. उडीद, मीठ, पीठ सगळं त्याच्यामध्ये असतं, त्याला फक्त हात लावा आणि आहे ते महाराजां शनी महाराजांना पुरुषांना कुणालाही पाठवून ते द्यायला लावा. हे सारे उपाय तुम्हाला करत राहिले पाहिजे. त्याचबरोबर सिंह आणि धनु या राशींच्या हातामध्ये शनीचं ब्रेसलेट जरूर पाहिजे, शनीचा नीलमचा खडा तरी पाहिजे, का नाही तर लोखंडाची अंगठी तरी पाहिजे, नाही तर सगळ्यात सुंदर आहे इच्छापूर्ती टॉवर, बरोबर दोन वर्षाचा केलाय, अर्ध वर्ष कसं पण निघून जाईल त्याच्याबरोबर. तर या काही गोष्टी तुमच्या जवळ असणं अतिशय गरजेचं आहे. तसंच बऱ्याच वेळा म्हटलं जातं की शनीच्या साडेसातीमध्ये काळे कपडे घालू नयेत किंवा काय करू नये, तुमच्या कमेंट असतात. तर हे कुठं विधी लिखित नाहीये कोणत्या ग्रंथामध्ये की शनीची साडेसाती चालू आहे म्हणून काळे निळे कपडे घालू नये. तर ही एक प्रथा पडत गेलेली आहे की खूप देवतांना काळे कपडे चालत नाहीत, निळे कपडे चालत नाहीत, म्हणून हे प्रथा पडत गेलेली आहे. पण हे शास्त्रलिखित कुठं नाहीये, त्याच्यामुळे मी ह्याला मूलभूत आधार तुम्हाला देऊ शकत नाही की शनीची साडेसाती असताना काळे कपडे घालावेत का नाही घालावेत. मी स्वतः घालते, मला त्याचा कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, कारण मी लहानपणापासूनच काळे कपडे जास्त घालते. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपलं आपणच प्रयोग करून बघायचं, कारण मी जवळजवळ सगळ्या वाराला जे ते कपडे घालत असते, त्यामुळे शनिवारी मी शक्यतो काळे कपडे घालते. त्यामुळे या विषयावर मी उत्तर देऊ शकत नाही की कारण हे कुठं लिहिलेलं आहे हे माझ्या वाचनात आजपर्यंत आलेलं नाही. त्यामुळं इथं फक्त काळजी घ्यायची आहे. धनु आणि सिंह राशीच्या लोकांनी तोंडावर कंट्रोल ठेवायचा आहे, तोंडात गोडवा पाहिजे, आपल्या मेंदू शांत पाहिजे. दुसरी गोष्ट, गॉसिप करू नका की हा हे करतोय, त्यानं गाडी घेतली, ह्यानं बंगला घेतला, ह्यानं असं केलं, माझंच कसं नाही झालं. जेवढं युनिव्हर्समध्ये तुम्ही हे पसरवत राहाल निगेटिव्ह ऊर्जा, तेवढे शनी महाराज आणि राहू महाराज तुमच्या मागं लागतील आणि मग त्रासाच्या सर्व हद्दी पार होतील. म्हणजे सांगितलंच मी तुम्हाला की हात पाय हाडं ॲक्सिडेंट या सगळ्या गोष्टी. ड्रिंक आणि ड्रायव्हिंग, इथं शनी महाराजांना सगळ्यात मोठा राग आहे या गोष्टीचा. त्यामुळं जो मांसाहार करतो, बाकीच्या वेळी तर मी कधी बोलत नाही, पण साडेसातीमध्ये तरी कमीत कमी आत्ता पणवतीमध्ये तरी मी धनु आणि सिंह राशीनं नॉनव्हेज कमी खावं किंवा कमीत कमी मंगळवार आणि शनिवार तरी खाऊ नये, हे खाऊच नये खरं तर. पण या साडेसातीमध्ये हा विचार तरी जरूर करावा या दोन राशीच्या लोकांनी. जर तुम्हाला साडेसाती अवघड असते खूप, पण त्यापेक्षाही अवघड असते अडीचकी. अडीचकी काय येते मानवाच्या जीवनात, अडीचकी काय येते? जर आठ वर्षांच्या पूर्वी सिंह राशीला साडेसाती होतीच, पण परत का आली अडीचकी? ती परीक्षा असती, सगळ्यांना येते, कधी आठ वर्षाने येते, कधी दहा वर्षाने येते, कधी पंधरा वर्षाने येते. सगळ्या राशीला परत एकदा अडीचकी या गोष्टीसाठी येते की तुम्ही म्हणजे पनवती या गोष्टीसाठी येते की तुम्ही साडेसात वर्ष मागचं काय शिकलात. शनी महाराजांनी तुम्हाला प्रत्येक कर्माची फळं तुमच्या दिली, तिथं तुम्ही काय शिकलात ते बघायला परत शनी महाराज आपल्या राशीमध्ये येतात, बाकी काही नाही. जसं टीचर लोक शिकवून जातात आणि आपल्याला गृहपाठ देतात की हा गृहपाठ करा, साध्या सोप्या शब्दात तुम्हाला सांगते, एक आपला क्लास झाला, टीचरनं आपल्याला होमवर्क दिला आणि त्या निघून जातात.
तो होमवर्क बघायला त्या उद्या येणार ना, किंवा महिन्याच्या अखेरीला त्या सगळ्यांच्या वह्या चेक करणार ना, तसंच हे आहे. किंवा वर्षभर केलेला अभ्यास बोर्डाच्या परीक्षेत आपण काय करतो हे बघ बघतच ना शेवट बोर्ड, तसं समजा की साडेसातीमध्ये ज्या चुका केल्या त्याच चुका तुम्ही आता परत करत आहात का? करत आहात तर डबल शिक्षा भोगा, करत नसाल तर मग उन्नतीची पायऱ्या चढा. ह्या दोन्ही गोष्टी शनी महाराज आपल्याला करतात, सगळ्यांना सगळ्यांना करतात. तर आत्ता मात्र धनु आणि सिंह राशीनं काळजीपूर्वक डिसिजन घेणं, स्वतःला सांभाळणं, स्वतःच्या तब्येती सांभाळणं, आपल्यापेक्षा मोठ्यांचा आदर करणं, हाताखालच्या माणसांचा आदर करणं, व्यभिचार न करणं, दारू न पिणं, नॉनव्हेज न खाणं, या सगळ्या गोष्टी पाळल्याच पाहिजेत. नाही तर मग या सगळ्या गोष्टी ज्या मी आधी सांगितल्या या गोष्टीला तयार राहिलं पाहिजे. पण त्यासाठीच आहे आपलं शनी ब्रेसलेट, आपलं शनी सोप आहे, त्यासाठी आपला टॉवर आहे, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला त्या संकटातनं बाहेर काढू शकतात. चुकलं माकलं माफ करा हे म्हणायला शिका, सॉरी, धन्यवाद या गोष्टी म्हणायला शिका. युनिव्हर्सला रोज सांगा. सगळ्या साडेसातीमधल्या ज्या ज्या राशी आत्ता चालू आहेत ना त्या सगळ्यांनी रोज युनिव्हर्सला सांगा की माझं हे चुकलं. शनी महाराजांना सांगा, मारुतीरायांना सांगा माझं हे चुकलं, त्याच्यामुळं मला माफ करा, मी माझी चूक तुमच्या पुढं मान्य करतो. जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पाळल्यात तर ही अडीचकी म्हणजे ही पणवती तुम्हाला लखपती करोडपती बनवल्याशिवाय राहणार नाही, हेही तितकंच लक्षात घ्या. कर्म या जन्मीची पण असतात, कर्म मागच्या जन्मीची पण असतात, कर्म न कळलेली पण असतात आपल्याला. आपल्याकडनं एखाद्याला जर मन दुखवलं गेलं, आपल्यामुळे एखाद्याच्या डोळ्यात जर अश्रू आले, तिथं सुद्धा शनी महाराज लिहून ठेवतात, चला अडीचकीमध्ये यांच्याकडे बघूया किंवा साडेसातीमध्ये यांच्याकडे बघूया. म्हणजे आपल्याला वाटतं, आता मला वाटतं मी चांगली कर्म करते, पण असं नसतं ना. मी एखाद्यावर ओरडले, समजा एखाद्याचा माझा वाद झाला, मी त्याच्यावर ओरडले, माझ्या कर्मात भर पडली, वाईट कर्मात भर पडली, कारण मला ही परवानगी नाहीये ना की तुम्ही तू कोणावर पण ओरडशील. मी ओरडले का तर शनी खराब आहेत, ते माझ्याकडनं ते करूनच घेणार आहेत. ओ, मी किती शांत राहायचं हे मी बघायचं आहे. म्हणजे एक जण असं म्हणतं, ते सांगते तुम्हाला की आपल्या मागं जेव्हा आपण क्रिकेटची मॅच खेळतो तेव्हा आपल्या मागं फक्त दोन गडी आता राहिलेले आहेत आणि मॅच तर आपल्याला अजून दिवसभर खेळायची, मग तशी ही मॅच आपल्याला अडीच वर्ष खेळायचे किंवा साडेसातीतल्या लोकांना साडेसात वर्ष खेळायचे आहे, पण मैदानावर टिकून राहायचं आहे शेवटच्या बॉलपर्यंत. हीच कसोटी आहे फक्त आपली, हे लक्षात घ्या. मला जेवढ्या जेवढ्या मार्गानं तुम्हाला सोप्यात सोपं समजावून सांगता आलं ना तेवढं मी सांगते की टीका, साडेसातीमध्ये टीका, स्वतःला हे करू नका. हा, झुकायचं तिथं जरूर झुका, नाही झुकलात तर परत आहेतच ते बघायला. जिथं चूक आहे तिथं झुका, जिथं नाही तिथं नाही. तोंडा तोंड बंद, बाकी काही नाही ह्याच्यात. तोंड बंद ठेवा. एक शब्द साडेसातीतला आपल्याला पोलीस स्टेशनला नेऊन पोचवतो, एवढं मी तुम्हाला चांगलं सांगू शकते. एक चूक, एक घसरलेला पाय नुसता आपल्याला बदनामीच्या क्षेत्रात नेऊन ठेवतो. एक आपण गाडी चालवताना थोडंसं आपण त्याला रेस दिली तर आपला ॲक्सिडेंट होतो आणि त्याच्यातनं पार आपला म्हणजे अक्षरशः कधी कधी पाय कापायची सुद्धा वेळ येते, कारण पायावरच सगळं आहे. शनी कुठं आहे तर पायावर आहे. त्यामुळे या प्रकारच्या गोष्टी घडू शकतात. तुम्ही ड्रिंक त्यांना आवडत नाही, हे त्यांना आवडत नाही, या सगळ्या गोष्टी जर टाळत गेल्या तर साडेसाती खूप सुंदर आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. कारण जे शनी महाराज देतात, जे राहू देतात, ते कोणीही देऊ शकत नाही, एवढी ताकद आहे. साडेसातीमध्ये अनेक माणसं गेली सुद्धा आणि साडेसातीमध्ये अनेक माणसं लखपती करोडपती बनली सुद्धा. हे आजपर्यंतचा सगळ्यांचं रेकॉर्ड आहे. तर या दोन राशींनी बघा, तुम्हाला मी सगळं सांगितलेलं आहे. त्यातनं वरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज करा. काय अजून तुम्हाला हवं असेल तर मला तिथं विचारा. कसा वाटला व्हिडिओ याच्यासाठी छान छान कमेंट करा. कोणीही भिवू नका, भीती घेऊ नका. हा, भीती त्यांनी घ्या ज्यांची कर्म वाईट आहेत, भीती त्यांनी घ्या ज्यांच्या अंगात आळस आहे, भीती त्यांनी घ्या ज्या सूर्य उगवायच्या आधी उठत नाहीत, भीती त्यांनी घ्या जे अस्वच्छ राहतात, भीती त्यांनी घ्या जे उलटं बोलतात आई वडिलांना, भीती त्यांनी घ्या जे गॉसिप करतात, भीती त्यांनी घ्या जे चोऱ्या माऱ्या लांड्या लबड्या करतात, त्यांनी भीती घ्या शनीची. पण जे स्वच्छ मनानं काम करतात त्यांना कशाची भीती नाही आहे. शनी महाराजांसारखा दुसरा कुठलाही देव नाही, एवढे सुंदर ते आहेत. फक्त काहीच नाही आहे, खरेपणा आहे त्यांच्या पशी फक्त, बाकी काही नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.